सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली आहे. काँग्रेस आणि वसंतदादा पाटील यांचं घराणं हे समीकरण अनेक काळापासून सांगलीत चालत आलेलं आहे आणि आता याच वसंतदादांच्या घराण्याला भाजपने खिंडार पाडलं आहे. सांगलीचे माजी आमदार मदनभाऊ पाटील यांची पत्नी आणि वसंतदादा पाटील यांची नातसून जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केलं आहे. सांगलीचे पालकमंत्री व राज्याचे शिक्षण व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सोमवारी जयश्री पाटील यांची भेट घेतली व भाजपमध्ये प्रवेश करावा असं आमंत्रण देखील दिलं आहे. जयश्री पाटील यांचा भाजप पक्ष प्रवेश हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे. वसंतदादा पाटील यांचं घराणं आणि काँग्रेस याचा प्रवास नक्की कसा राहिला आहे आणि जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाने सांगली जिल्ह्यातील राजकारण कसं बदलेल या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी AP आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. वसंतदादा पाटील यांनी काँग्रेसचे सरकार असताना राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवलं होतं व त्याचबरोबर सहकार क्षेत्रावर वसंतदादा यांचा प्रभाव होता. वसंतदादा पाटील यांच्यानंतर त्यांच्या पत्नी शालिनीताई पाटील या AR Antule यांच्या मंत्रिमंडळात महसूल मंत्री होत्या. त्याचबरोबर त्यांचे सुपुत्र प्रकाश बापू पाटील हे सांगली लोकसभेतून 5 वेळा निवडून आले होते. वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील यांनी केंद्रातील काँग्रेसच्या नेतृत्वातील सरकारमध्ये केंद्रीय कोळसा राज्यमंत्री व केंद्रीय अवजड उद्योग राज्यमंत्री होते. तर मदन पाटील देखील सांगलीच्या लोकसभेतून निवडून आले होते. त्याचबरोबर अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वातील सरकारमध्ये मदन पाटील हे राज्याचे महिला व बालकल्याण मंत्री होते. वसंतदादा पाटील यांच्यानंतर देखील वसंतदादा यांचे घराणे काँग्रेसची एकनिष्ठ होतं. मात्र 2019 मध्ये वसंतदादा यांचे नातू प्रतीक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. पक्ष सोडत असताना त्यांनी काँग्रेसवर काही गंभीर आरोप केले होते. काही वृत्तांच्या माहितीनुसार ते म्हणाले होते की काँग्रेसला आज वसंतदादांची गरज वाटत नाही. दिल्लीत राहुलजींनी मी मंत्री झाल्यापासून आम्हाला भेट दिली नाही, त्यांना आता वसंतदादा काय समजणार, असे आरोप प्रतीक पाटील यांनी त्यावेळी केले होते. त्यानंतर प्रतीक पाटील हे राजकारणात सक्रिय दिसले नाहीत. मात्र त्यानंतर विशाल पाटील हे राजकारणात सक्रिय पाहायला मिळाले. 2019 मध्ये त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर सांगली लोकसभा लढवली. मात्र त्यावेळी विशाल पाटील यांचा पराभव झाला. 2024 मध्ये हातात आलेली काँग्रेसची उमेदवारी गेल्यामुळे त्यांनी ही निवडणूक अपक्ष लढवली व विजय देखील मिळवला. मात्र लोकसभेतील विजयानंतर विशाल पाटील यांना अनेक वेळा भाजपकडून ऑफर येत होत्या व विशाल पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशी देखील चर्चा होती. मात्र आता जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. जयश्री पाटील ह्या काँग्रेसच्या नगरसेवक होत्या व त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष होत्या. जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाला 2024च्या विधानसभेतील बंडखोरीची राजकीय किनार देखील आहे. 2024 मधील विधानसभा निवडणुकीत जयश्री पाटील या काँग्रेसकडून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक होत्या. मात्र काँग्रेसने पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिली.
जयश्री पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. परिणामी काँग्रेसने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली व त्यानंतर जयश्री पाटील या नवीन पक्षाच्या शोधात होत्या. त्यांना सत्तेतील राष्ट्रवादीकडून देखील ऑफर होती अशी देखील चर्चा होती. मात्र त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशाने भाजपला मोठा फायदा होणार आहे. काँग्रेसची पिढ्यानपिढ्या एकनिष्ठ असलेल्या वसंतदादा यांच्या घरातून हा पक्षप्रवेश होत आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयश्री पाटील यांचा पक्षप्रवेश याचा फायदा भाजपला नक्कीच होईल. या सर्व राजकीय घडामोडींच्या संदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.